नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, WE ACADEMY आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सुचेंद्र देशमुख आणि आपण आज पाहणार आहोत इराण आणि पाकिस्तान यांच्यामधील जो संघर्ष पेटलेला आहे हा खरंच तिसऱ्या महायुद्धाच्या दिशेने जगाची वाटचाल आहे का? आपण पाहिलेलं आहे की रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्ध अद्याप अधिकृतपणे संपले नसताना सुद्धा आणि तसेच इस्रायल हमास यांच्यातील संघर्ष कायम असताना इराण आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जी युद्ध सदृश स्थिती झालेली आहे, या युद्ध सदृश स्थितीने जगासमोरची चिंता जी आहे ती वाढवलेली आहे. या दोन देशातील संघर्षाने जागतिक शांतता जी आहे ती धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण या दोन देशातील हा संघर्ष पाहताना जगाची तिसऱ्या महायुद्धाच्या दिशेने वाटचाल तर सुरू नाही ना, अशी शंका येते. सध्या जग इतके छोटे झालेले आहे की कोणत्याही दोन देशातील संघर्ष हा त्या दोन देशांपुरताच मर्यादित राहत नाही, तर अशा संघर्षाचा फटका बसण्यापासून कोणाचीही सुटका नसते. म्हणजे प्रत्येक देश या संघर्षाच्या स्पिअरमध्ये येतो आणि इच्छा असो वा नसो त्यात प्रत्येक देश हा प्रत्यक्षपणे असं म्हणू की अप्रत्यक्षपणे तो गुरफटला जातोच. कोणत्या तरी एका देशाची बाजू घेऊन अशा युद्धात उतरावे लागते. रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्धानंतर जगाने याचा अनुभव घेतलेलाच आहे. या दोन देशांमध्ये होत असलेल्या संघर्षाला युद्ध म्हणता येईल, पण एक देश आणि एक दहशतवादी संघटना यांच्यातील संघर्षाला युद्ध म्हणता येणार नाही. त्यामुळेच इस्रायल आणि हमास यांच्यातील संघर्षाला युद्धाचे नाव आपल्याला देता येणार नाही, कारण इस्रायल आणि हमास या दोन देशांमधला संघर्ष नसून हा इस्रायल या देशाचं हमास ही जी दहशतवादी संघटना आहे त्याच्यासोबत होणारी जी वॉर आहे किंवा फाईट आहे याला आपण फाईट असं म्हणता येणार आहे, याला युद्ध असं नाव देता येणार नाही, कारण गाझापट्टीत प्रभाव असणारा हमास हा काही देश नाही, तर ही एक दहशतवादी संघटना आहे. पाकिस्तानच्या सीमावर्ती भागातील जैश अल अदल या ठिकाणांवरती इराणने ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ला चढवला. त्याच्या प्रतिउत्तरात पाकिस्तानने इराणच्या सीमावर्ती भागात हवाई हल्ले केले. इराणने केलेला हल्ला हा आपल्या देशाच्या सार्वभौमत्वावरती केलेला हल्ला असल्याचा समज पाकिस्तानने करून घेतला. त्यामुळे या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याचा आपला अधिकार असल्याचा तो दावा करत आहे. इराणचा जो हा हल्ला आहे त्या भागात लपून इराणवरती हल्ला चढवणाऱ्या दहशतवादी संघटनांचा होता. प्रत्यक्ष तो हल्ला पाकिस्तानवरती केलेला नव्हता.
आम्ही इराणवर केलेला हल्ला हा आत्मरक्षा आणि राष्ट्रीय हित डोळ्यासमोर ठेवून केलेला हल्ला आहे, असा पाकिस्तानचा दावा आहे. मात्र हा हल्ला आणि प्रतिहल्ल्याच्या या घटनांनी इराण आणि पाकिस्तान यांच्यात तणाव तर वाढला, पण उर्वरित जगालाही तणावाच्या खाईत लोटण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे आपल्याला नाकारता येत नाही. या दोन देशातील तणावामुळे पाकिस्तानचे काळजीवाहू पंतप्रधान जे आहेत अनवर उल हक यांना आपला दावोस दौरा अर्धवट सोडून तातडीने मायदेशी परतावे लागले. इराणच्या सीमावर्ती भागात बलूच लिबरेशन फ्रंट आणि त्यांच्याशीच संबंधित बलूच लिबरेशन आर्मी या दोन दहशतवादी संघटनांवरती आम्ही हल्ला केल्याचा दावा पाकिस्तान करत आहे. गंमत म्हणजे इराणला लागून असलेल्या पाकिस्तानच्या सीमावर्ती भागात लपलेल्या दहशतवादी संघटनांवरती आम्ही हल्ला केला असा इराणचा दावा आहे, तर तसाच दावा पाकिस्तानही करत आहे. दोन्ही देशांनी एक दुसऱ्यांच्या राजदूतांना बोलून आपल्या तीव्र भावना व्यक्त केलेल्या आहेत. पाकिस्तान हा दहशतवादी संघटनांना आश्रय देणारा, पाठीशी घालणारा देश आहे असा आरोप जो आहे तो भारत सुरुवातीपासूनच करत आहे. इराण पाकिस्तान म्हणजे इराणनी जो पाकिस्तानवरती केलेल्या हल्ल्यामुळे पाकिस्तान दहशतवादी संघटनांची पाठराखण करतो अशा भारताच्या आरोपाला पाठबळ मिळाले आहे. मात्र दुसऱ्या दिवशी पाकिस्तानने इराणवर केलेल्या हल्ल्यानंतर मात्र भारताने सावधगिरीची भूमिका घेतली आहे. कोणतीही प्रतिक्रिया व्यक्त करण्यास नकार दिला. प्रतिक्रिया व्यक्त करण्यास नकार देणे ही सुद्धा एक प्रकारची मुत्सुद्देगिरीच असते. आंतरराष्ट्रीय राजकारणात अनेक वेळा अशी भूमिका घ्यावी लागते, त्यात काही गैरही नसते. पाकिस्तानची परिस्थिती आज आर्थिकदृष्ट्या अतिशय दयनीय आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे दिवाळखोरीच्या उंबरठ्यावरती उभा असलेला तो देश युद्धामुळे येणारा आर्थिक ताण सहन करू शकेल असे वाटत नाही. इराणची आर्थिक स्थिती पाकिस्तान इतकी खराब नसली तरी तो देशही युद्धामुळे येणारा जो ताण आहे तो सहन करू शकणार नाही असे वाटते. कोणत्याही दोन देशामध्ये युद्धाला तोंड फुटले की जगातील अनेक मोठ्या देशांना त्यात मध्यस्थी करावी लागते. दोन देशातील संबंधाबाबत निर्माण जो झालेला तणाव निवळण्यासाठी पुढाकार घ्यावा लागतो. इराण आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्षामध्ये अमेरिका हस्तक्षेप करेल असे वाटत नाही. त्यामुळे यावेळी चीनने मध्यस्थी करण्याची तयारी दर्शवली आहे. चीनची मध्यस्थी ही इराण आणि पाकिस्तान यांना मान्य होईल का? तसेच त्याच्या मध्यस्थीने मध्यपूर्व आशियामध्ये निर्माण झालेला जो तणाव आहे तो दूर होईल का? हे येत्या काळात स्पष्ट होणार आहे. इराण आणि पाकिस्तान हे दोन्ही मुस्लिम बहुल देश आहेत. आतापर्यंत मुस्लिम देशाचा संघर्ष हा हिंदू आणि ख्रिश्चन या देशांशी सुरू होता. आता तो आपापसातमध्येच सुरू झालेला आहे. त्यामध्येच शिया आणि सुन्नी या वादाचीही पार्श्वभूमी आहे असे म्हटले तर ते चुकीचे ठरणार नाही.
इराण जो आहे तो शिया बहुल मुस्लिम प्रदेश आहे. तर इराणच्या सीमेला लागून असलेला सिस्तान असो, बलुचिस्तान जो आहे तो सुन्नी बहुल आहे. त्यामुळे त्या दोन्ही भागामध्ये जबरदस्त वैमनस्य आहे. दुसरीकडे पाकिस्तानमधील बलुचिस्तान शिया आणि सुन्नी या दोघांशी संबंध नाही. मात्र तेथेही स्वातंत्र्याची मागणी सुरू झालेली आहे, जी पाकिस्तानला मान्य नाही. त्यासाठीच या दोन देशांमधील संघर्षाचे मूळ हे आपल्याला शोधावे लागेल. इराण आणि पाकिस्तान यांच्यामध्ये 900 किलोमीटरची सीमा आहे. त्यात या सीमेवरती एकीकडे पाकिस्तानातील बलुचिस्तान प्रांत आहे, तर दुसरीकडे इराणमधील सीमेला लागून सिस्तान आणि बलुचिस्तान आहे. आपण त्याला सिस्तान बलुचिस्तान असं म्हणतो. या दोन्ही देशामध्ये बलुचिस्तान हा तो सामायिक मुद्दा आहे. दोन्ही देशातील बलुचिस्तान प्रांतांना वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून स्वतंत्राची लढाई सुरू आहे. दोन्ही देशांचा आपापल्या भागातील बंडखोर संघटनांना विरोध आहे. पाकिस्तानच्या सीमेतून इराण विरोधी कारवाई करणाऱ्या जैश अल अदल या दहशतवादी संघटनेवर आम्ही हल्ला केल्याचा इराणचा दावा आहे. जैश अल अदलने इराणमधील एका पोलीस ठाण्यावरती केलेल्या हल्ल्यात 11 पोलीस ठार झाले होते. तर आपण इराणच्या सिस्तान आणि बलुचिस्तान प्रांताच्या स्वातंत्र्यासाठी तसेच तेथील लोकांचे हक्क आणि अधिकारासाठी लढत असल्याचा जैशचा दावा आहे. या जैश अल अदलला पाकिस्तानची मदत मिळत असल्याचाही इराणचा दावा आहे. असाच प्रतिदावा पाकिस्तानही करत आहे. म्हणजे दोन्ही देशांची लढाई ही अप्रत्यक्ष म्हणजे आपण असं म्हणू शकतो की प्रत्यक्षात एक दुसऱ्याच्या विरोधात नाही तर दहशतवादी संघटनांसोबत आहे. म्हणजे दोघांचा शत्रू हा समान आहे. मात्र दोन्ही देश वस्तुस्थितीकडे सोयीस्कर डोळेझाक करत आपापसामध्येच लढत आहेत आणि जगातील शांतता धोक्यात आणण्याचा जे आहे ते प्रयत्न करत आहेत. याचा अर्थ पाकिस्तान हा काही धुतल्या तांदळासारखा नाही असे नाही. इराणच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानातील जनतेचा आपल्या सरकारविरुद्धचा असंतोष उफाळून आलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानला देशांतर्गत दबावातून इराणवरती हल्ला चढवावा लागला असे आपल्याला प्राथमिक दिसते. अशीच स्थिती इराणची सुद्धा आहे. वरकरणी इराण आणि पाकिस्तान यांच्यातील जो हा संघर्ष जो आहे तो शिया सुन्नी यांच्यातील संघर्ष दिसत आहे. मात्र याला दोन्ही देशातील अंतर्गत राजकारणाची पार्श्वभूमी किंवा पृष्ठभूमी आहे. यामुळे हा हल्ला किंवा यामुळे जो हा संघर्ष आहे तो लवकरात लवकर संपुष्टात येणे ही काळाची गरज आहे. कारण इराणबद्दल खात्री नसली तरी पाकिस्तान हा अन्न वस्त्र सज्ज देश आहे. पाकिस्तान मधील जे राज्यकर्ते आहेत त्यांची प्रतिमा कधीच संयमी आणि प्रगल्भ अशी नव्हती. त्यामुळे इराण आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्ष चिघळून आपला पराभव समोर दिसत असल्या असल्यावर पाकिस्तान आणि इराण विरुद्ध, पाकिस्तान जो आहे तो इराण विरुद्ध अन्नवस्त्राचा वापर करणार नाही याची खात्री कोणी देऊ शकत नाही, कारण पाकिस्तानचे राज्यकर्ते हे नेहमीच माथेफिरू वृत्तीचे राहिलेले आहेत. पाकिस्तानी राज्यकर्ते आपल्या डोक्याने निर्णय घेत नाहीत, तर पाकिस्तानच्या लष्कराच्या हाताने ते थोडक्यात निर्णय घेतात किंवा त्यांचं पाणी पितात असं म्हणू शकतो आपण. हेही काही जगापासून लपून राहिलेल्या गोष्टी नाही आहेत. यामुळे ते काय करतील हे सांगता येत नाही. त्यामुळे ह्या दोन्ही देशातील संघर्ष लवकरात लवकर थांबणे हे त्या दोन देशा एवढेच जागतिक शांततेच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. आणि या संघर्षामध्ये भारताची भूमिका सुद्धा मिडल ईस्टमधील संघर्षामध्ये एक अलिप्तवादाची राहिलेली आहे. आपण असं म्हणू शकतो की भारत जो आहे तो इस्रायलला सुद्धा या अगोदर पाठिंबा देत आहे, त्यासोबत पॅलेस्टीनला सुद्धा पाठिंबा देत आहे. म्हणजे भारत हा जागतिक शांततेच्या भूमिकेचा पुरस्कार करणारा देश आहे असं आपण म्हणू शकतो. आपलं यावर मत काय, आपली प्रतिक्रिया काय आहे, तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आपण ही जी सिरीज चालू केलेली आहे ती वेगवेगळ्या ज्या घडामोडी होतात, जागतिक घडामोडी होतात, नॅशनल घडामोडी होतात, यांच्याशी या घडामोडींचं जे डिस्कशन करण्यासाठी आहे हे आपण सिरीज चालू करत आहोत. यावरती सुद्धा तुमची प्रतिक्रिया काय आहे हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपण अशाच नवीन पुढच्या या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.